महाराष्ट्रात मान्सूनने दमदार एंट्री घेतलेली असून कोकण, पुणे, घाटमाथा आणि मराठवाड्यात मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. भारतीय हवामान विभागानं रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यात घाटमाथ्यासाठी आज रेड अलर्ट जारी केलाय. तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यासाठी ऑरेंज अलर्ट आणि उर्वरित राज्यासाठी येलो अलर्ट दिलेला आहे. सोमवारी 26 तारखेला सकाळपर्यंत रायगड, रत्नागिरी आणि पुणे जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस कोसळला. रायगडमधील मुरुड इथं सर्वाधिक 370 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तर श्रीवर्धन, म्हसळा आणि रत्नागिरीतील हर्णे इथं 300 मिलीमीटरहून अधिक पाऊस पडलाय. मुंबईसह कोकणात दिवसभर पावसाचा जोर कायम होता. मध्य महाराष्ट्रातही अनेक ठिकाणी जोरदार पाऊस झालेला आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार मराठवाडा आणि परिसरात कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय आहे. तेलंगणा, छत्तीसगड ते आंध्र प्रदेशपर्यंत कमी दाबाचा पट्टा कार्यरत आहे. तर बंगालच्या उपसागरात आज 27 मे कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता आहे. यामुळे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, रायगड, पुणे, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड इथं जोरदार पाऊस अपेक्षित आहे. ठाणे, मुंबई, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि गडचिरोलीतही वादळी पावसाची शक्यता आहे. हवामान विभागानं नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचे आणि पूर, भूस्खलन यासारख्या संभाव्य धोक्यांपासून सतर्क राहण्याचं आवाहन केलेलं आहे. प्रशासनानंही आवश्यक खबरदारी घेण्यास सुरुवात केलेली आहे. दरम्यान आता राज्यातील तुमचा जिल्हा कोणता आणि तुमच्या जिल्ह्यातील पावसाची काय परिस्थिती आहे ती देखील आम्हाला कमेंट सेक्शनमधून नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे पावसाचे हवामानाचे अंदाज लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. बातमी आवडली असेल, माहिती आवडली असेल तर आत्ताच लाईक करा, कमेंट करा आणि शेअर देखील करायला विसरू नका.